ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा. कला शिक्षकांचे सर्व प्रश्न मार्गी लावू, माननीय दीपकजी केसरकर. महाराष्ट्र राज्य कलाध्यापक संघाचे 42वे राज्यस्तरीय कला शिक्षण परिषदेत आश्वासन. विद्यार्थ्यांच्या जीवनातील सर्वांगीण विकासासाठी कलेचे महत्त्व जाणणारी व जोपासणारी तसेच कला शिक्षकांचे महत्त्व जाणणारी महाराष्ट्र कला अध्यापक संघ महामंडळ पुणे ही राज्यातील एकमेव राज्य संघटना असून ही संघटना आपले सुवर्ण महोत्सवी वर्ष साजरी करत आहे. विद्यार्थी, कला विषय व कला शिक्षकांसाठी अनेक उपक्रम सदर संघटनेने राबविले असून कला विषयातील समस्या, कला शिक्षकांच्या समस्या याविषयी नेहमी जागृत व त्यांना न्याय देणारी एकमेव कला शिक्षक संघटना असून आजपर्यंत कलाक्षेत्रात विद्यार्थ्यांना न्याय देऊन, त्यांच्या कलागुणांना वाव देऊन व कला शिक्षकांना प्रोत्साहन देण्यासाठी कलाध्यापक संघ हे राज्यस्तरीय कलाशिक्षक पुरस्कार देऊन उपक्रमशील कलाशिक्षकांना सन्मानित करत असते. संघटनेचे 42 राज्य कला शिक्षण परिषद अधिवेशन हे दरवर्षीप्रमाणे राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात होत असते. ते यावेळी पालघर जिल्ह्याला याचा मान मिळाला आहे. अतिशय सुंदर असे आयोजन व नियोजन तसेच विविध कला यावेळी विद्यार्थ्यांद्वारे सादर करण्यात आल्या. अनेक कला शिक्षकांचे प्रात्यक्षिके यावेळी झालीत. यावेळी उद्घाटक माननीय राज्याचे शिक्षण मंत्री माननीय दीपकजी केसरकर साहेब यांनी शिक्षकांशी ऑनलाईन संवाद साधला. यावेळी कला शिक्षकांचे प्रलंबित सर्व प्रश्न निकाली काढण्यासाठी पदाधिकाऱ्यांची भेट घेऊन प्रश्न मार्गी लावू अशी ग्वाही राज्यातील सर्व कला शिक्षकांना व मंचावरील उपस्थित महामंडळांच्या सर्व पदाधिकाऱ्यांना दिली. कलाध्यापक संघ करत असलेल्या कामाचे कौतुक करून नोंद घेत सर्व कला शिक्षकांना शुभेच्छा दिल्यात. माननीय खासदार श्री राजेंद्र गावित साहेब, माननीय सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब पालघर, तसेच श्री विनोद निकोले आमदार डहाणू, श्रीनिवास वनगा आमदार पालघर, निरंजन डावखरे आमदार कोकण, पदवीधर मतदारसंघ शिक्षक आमदार कोकण माननीय श्री ज्ञानेश्वर म्हात्रे कला शिक्षकांचे प्रश्न समजून तो सोडविण्यासाठी आपण नेहमीच प्रयत्न करू असे सांगितले. अक्कलकोट येथे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या जीवनावरील साकार होत असलेल्या मोठ्या उपक्रमाचे कार्य करत असलेल्या जगविख्यात मूर्तिकार माननीय भगवानजी रामपुरे यांनीही कलाशिक्षण परिषद घेऊन मूर्तिकामाविषयी तसेच अक्कलकोट येथे सुरू असलेल्या स्वामी समर्थ महाराजांवरील कार्याची माहिती देत सर्व कला शिक्षकांशी चर्चासत्राद्वारे संवाद साधून मार्गदर्शन केले.
डहाणू, ठाणे, पालघर जिल्ह्यातील प्रसिद्ध असलेली वारली चित्रकला या शैलीचे प्रात्यक्षिक श्री संजय पऱ्हाड सरांनी करून तसेच सौ योगिनी म्हात्रे मॅडम यांचे कथ्थक नृत्यावर मार्गदर्शन झाले. विद्यार्थ्यांनी विविध लोककलेची नृत्य सादर करून कला शिक्षकांची मने जिंकली. तसेच राज्यातील विविध कला शिक्षकांनी आपले कलागुण सादर करत शिक्षकांना प्रोत्साहित करून विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त असे कला शिक्षणाविषयी मार्गदर्शन केले. यावेळी राज्यातील उपक्रमशील कला शिक्षक बांधवांना जिल्हास्तरीय तसेच राज्यस्तरीय पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. यावेळी राज्यस्तरातून विविध जिल्ह्यातून 700 ते 800 कला शिक्षकांनी कला शिक्षण परिषदेत हजेरी लावली. पालघर जिल्हा कलाध्यापक संघाचे अध्यक्ष माननीय रुपेश वझे सर या तसेच संघाचे सर्व पदाधिकारी व कला शिक्षकांनी परिषदेचे अतिशय सुंदर नियोजन केले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान महाराष्ट्राचे कलाध्यापक संघाचे राज्याध्यक्ष माननीय श्री नरेंद्र बारई सर यांनी भूषविले, तर सर्व कलाध्यापक कला शिक्षकांना योग्य असे मार्गदर्शन करून शुभेच्छा दिल्या. यावेळी नाशिक जिल्ह्यातील श्री दिनेश निकम सर तसेच श्री मुळाणे गवडी सरांना राज्य पुरस्कार देऊन तसेच राज्य प्रसिद्धी प्रमुख श्री राजेंद्र भोसले सरांना गौरविण्यात आले. महाराष्ट्र राज्य संघाचे कलाध्यापक संघाचे सर्व आजी माजी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. राज्य प्रसिद्धी प्रमुख राजेंद्र भोसले, नाशिक विभाग. राजेंद्र भोसले, Garjana news.
शिक्षकाचं पद गायब झालेलं आहे आणि हे पद आणण्यासाठी गेल्या 7-8 वर्षापासून मी प्रयत्न करतोय. बरोबर भेटायला सर, साच्याने सर, आम्ही सातत्याने मागणी पण करतोय, पाठपुरावा पण करतोय की शाळा तिथे कला शिक्षक असलाच पाहिजे. कला म्हणजे नुसती काही चित्रकलेची स्पर्धा नाही म्हणत मी, किंवा चित्रकलेचा शिक्षक नाही, नृत्य आहे, गायन आहे. आज या ठिकाणी ज्यावेळेला आपलं स्वागत झालं साहेब, त्यावेळेला तारपा नृत्य आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालं. इथे आल्यानंतर आमच्या म्हात्रे सरांचं सुंदर असं गीत पाहायला मिळालं आहे आणि त्यानंतर आमच्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी नृत्य दाखवले. हे कलेचा प्रकार आहे आणि हे कोण करतंय तर कला शिक्षक करतो. फक्त गॅदरिंग आणि वर्षभराची म्हणून कला शिक्षकाची आठवण यावी का, किंवा एखादी स्पर्धा घ्यायची असेल पावडे सर म्हणून कला शिक्षकाची आठवण यावी का, असं नाही. तर कला शिक्षक जेव्हा जेव्हा शाळेमध्ये जो जो कार्यक्रम असतो त्यामध्ये त्याचा सगळ्यात मोठा पुढारला त्याचा हात असतो आणि तो नेहमी त्याच्यामध्ये सातत्याने रमलेला असतो. कोणतंही काम असेल की कला शिक्षकाला बोलवा, बरोबर ना बेंगाले सर, बरोबर की नाही? कोणतंही काम शाळेतलं.
ज्याच्यामध्ये प्रत्येक केंद्रामागे एक स्पोर्ट्स टीचर आणि एक कला आणि आपल्या इतर ॲक्टिव्हिटीजसाठी शिक्षक असे आम्ही त्या ठिकाणी अपॉइंट करण्याचा विचार करतोय. मला कल्पना आहे की मध्यंतरीच्या काळामध्ये ह्याच्यामध्ये एक धोरण नसल्यामुळे आमची जे MPSC आहे, ज्याला आपण समग्र शिक्षा म्हणतो, त्याच्यामधून आपल्यापैकी अनेक लोकांना त्या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे. परंतु कशा रीतीने आपल्याला जास्तीत जास्त न्याय देता येईल, आपण निश्चितपणे ह्याच्यासाठी प्रयत्न करू आणि लवकरच याच्या संदर्भातलं धोरण सुद्धा आम्ही जाहीर करू. मी जरी प्रत्यक्ष आपल्याकडे येऊ शकलो नसलो तरी आपल्या शिष्टमंडळाला मी वेळ देईन आणि आपल्या अडचणी समजून घेऊन त्याच्यातून आपण मार्ग काढू एवढं. आणि मागच्या वेळेला सुद्धा बोर्डाच्या एक्झामच्या वेळेला सुद्धा काही प्रश्न आलेले होते, त्याला सुद्धा मी ते लगेच सोडवण्याचा प्रयत्न केलेला होता. पुढच्या काळामध्ये मुलांचा सर्वांगीण विकास होत असताना आपली त्याच्यामधली भूमिका फार महत्त्वाची असणार आहे आणि त्याच्यामुळे मी आपणा सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. लवकरच मी आपल्या शिष्टमंडळाला भेट देईन आणि त्यांच्याशी चर्चा करून आपल्या विविध समस्यांवर मार्ग काढेन, याचं मी आपल्याला आश्वासन देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री माननीय नामदार आदरणीय दीपकजी केसरकर साहेब, आपले मनपूर्वक आभार. आपल्या बहुमोल शब्दांबद्दल, आपल्या बहुमोल मार्गदर्शनाबद्दल संपूर्ण महाराष्ट्रभरातून या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व कलाध्यापकांच्या वतीनं मी आपले मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद साहेब.